अरे कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही?
आदर करा, आदर करा,
शासन निर्णयाचा आदर करा.
आदर करा, आदर करा.
पत्र का काढलं?
सर, दोन शब्द आम्हाला सांगा सर.
हो सर.
साहेब, आम्हाला सांगा.
हो, सोलंकी सर, पत्र कशामुळे काढलं ते सांगायला लावा त्याला.
साहेब, दोन शब्द आम्हाला बोला साहेब.
नियम वेगळे आहे का आपल्या जिल्हा परिषदचे?
प्रशासनाचा
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
का काढलं ते?
हुजूर प्रशासनाचा, हुजूर प्रशासनाचा.
साहेबांचं काय म्हणणं ऐकू द्या ना आम्हाला.
साहेब, आम्हाला बोला, आम्हाला साहेब.
सगळ्या समोर बोलूया, सगळ्या समोर.
शिक्षक एकजुटीचा.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
मध्ये या, मध्ये जागा आहे.
प्रशासनाच्या चुकीच्या धोरणाचा, प्रशासनाच्या चुकीच्या धोरणाचा.
हमारा संघर्ष.
निर्णयाची
अंमलबजावणी.
शासन निर्णयाची.
आदर करा, आदर करा.
शासन निर्णयाचा आदर करा.
आदर करा, आदर करा.
शासन निर्णयाचा आदर करा.
या या, आतमध्ये जागा आहे.
मध्ये या, मध्ये या. हे जागा आहे.
द्या नारे द्या ना.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
आदर करा, आदर करा, आदर करा, आदर करा, आदर करा, आदर करा.
शासन निर्णयाचा आदर करा.
मनमानी कारभार
बंद करा.
निषेध असो.
मनमानी कारभाराचा मनमानी कारभाराचा.
निषेध असो.
अधिकाऱ्यांचा, मगरूर अधिकाऱ्याचा,
अरे अशा शासनाचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय?
शासनाचा, मगरूर अधिकाऱ्यांचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शिक्षक एकजुटीचा आदर करा, आदर करा, आदर करा.
काय धरणं आंदोलन आपलं?
सर्व शिक्षक संघटना जालना जिल्हा यांच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये जे काही मनमानी पद्धतीचं धोरण चालू शासनाच्या विरोधातल्या निर्णयांच्या विरोधात, त्या धोरणाच्या निषेधासाठी या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना जमा झालेल्या आहेत. आणि शासनाचे जे काही ग्रामविकास विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल किंवा वेळोवेळी शासन निर्णय जे काही आले असतील त्या निर्णयाची अंमलबजावणी जिल्हा प्रशासनानं करावी, शिक्षण विभागाने करावी, अशी या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे. शासन निर्णय असं सांगतो की सर्वप्रथम पवित्र पोर्टलच्या अगोदर सर्व या जिल्ह्यातील जे काही विस्थापित शिक्षक असतील, अन्यायग्रस्त असतील, या सर्वांना या ठिकाणी न्याय मिळावा, त्यांना समुपदेशनाने त्यांना या ठिकाणी सोयीची पदस्थापना बदलून द्यावी असं शासन धोरण असताना सुद्धा या ठिकाणी या शिक्षण विभागाने आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मनमानी पद्धतीने काल एक पत्र काढलेलं आहे की या पवित्र पोर्टलचं समुपदेशन 30 मे रोजी आपल्या यशवंतराव चव्हाण सभागृहात ठेवलेलं आहे. परंतु या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की समुपदेशन प्रक्रिया कशी पार पडते, आम्ही सगळ्या संघटना एकजुटीने या ठिकाणी ताकदीनं या समुपदेशन प्रक्रियेच्या विरोधात धरणे आंदोलन त्या दिवशी यशवंतराव चव्हाण सभागृहात करणार आहोत.
काय नाव सर आपलं?
मी उद्धव पवार.
वरती यावी म्हणजे हे फार मोठं हे झालेलं आहे. नमस्कार. आज जिल्हा परिषद जालना येथे सर्व शिक्षक संघटना एकत्रित येऊन शासन निर्णयाची अंमलबजावणी प्रशासनानं करावी म्हणून इतिहासात 1947 नंतरच्या इतिहासात प्रशासनाला धारेवर ह्याच्यासाठी धरावं लागायला की शासन निर्णयाची अंमलबजावणी करा, चुकीचं धोरण राबवू नका. ह्याच्या संदर्भात मी आपणास सांगू इच्छितो की सर्व शिक्षक संघटनांनी दिनांक 15 मार्च रोजी 2024 रोजी की सर्वप्रथम पवित्र पोर्टलवरची वरील शिक्षकांना नियुक्त्या देण्यापूर्वी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या बदल्या पदोन्नत्या करण्यात याव्या यासाठी मोठं आंदोलन उभं केलं. रात्रभर शिक्षक लोक इथं ह्या जिल्हा परिषदमध्ये थांबले. सकाळी पत्र निघाल्याच्या नंतर सर्व लोक गेले. त्याचा संदर्भ असा आहे, आपण संदर्भ लक्षात घ्या. शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 21/6/2023, शासन परिपत्रक ग्राम विकास विभाग दिनांक 6/3/2024, दिनांक 11/3/2024, 17/5/2024. त्यानंतर त्या संदर्भाच्या अनुषंगानं जालना जिल्हा परिषदेनं पवित्र पोर्टल नियुक्तीपूर्वी बदलीबाबतचे पत्र 15/3/2024ला काढले. त्यानंतर जीप जालना यांचे पवित्र पोर्टल भरती समुपदेशन प्रक्रिया बाबतचे पत्र 27/5ला या तिन्ही सगळ्या संदर्भाच्या विरोधात जाऊन काढलं की 30 मेला पवित्र पोर्टलवरील सर्व शिक्षण सेवकांना नियुक्ती देण्याचं हे कारभार पत्र काढलं. तर आमचा प्रश्न असा आहे की पहिले संदर्भ चूक होते का आताच संदर्भ चूक आहे? जर पहिले संदर्भ जर शासनाचे होते तर मग जिल्हा परिषदने ही भूमिका का घेतली? आमच्या आज आम्ही 2018ला ज्या बदल्या झाल्या त्याच्यामध्ये आम्ही लांब लांब गेलो. बरं, आता आम्ही गेल्याच्या नंतर आमच्या बदल्या पदोन्नती हे नंतर करायचं का नवीन आलेल्या लोकांना पहिले नियुक्त द्यायचं? ह्यासाठी हा जो जनसमुदाय, सर्व संघटना, जालना जिल्ह्यातील 29 शिक्षक संघटना, सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, सर्व जिल्हाध्यक्ष हे इथं जमा झालेत की बाबा तुम्ही शासनानं जे परिपत्रक काढलेलं आहे, शासनानं जे निर्देश दिलेले त्या अनुषंगानं त्याची अंमलबजावणी करा आणि पवित्र पोर्टलवरील लोकांना नियुक्त्या देण्यापूर्वी, नियुक्तीपत्र देण्यापूर्वी आमच्या पदोन्नत्या बदल्या करा आणि नंतर नियुक्त्या द्या. हे आमची प्रमुख मागणी आहे आणि ती मान्य व्हावी अशी प्रशासनाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम तथा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना कळकळीची विनंती आहे. नसता हे सर्व लोक इथंच 24 घंटे, 48 घंटे, 72 घंटे इथंच बसून राहणार आहेत. हा त्यांना निर्देश आहे. धन्यवाद.
आणि इतर जिल्हा परिषदांनी सुद्धा पत्र काढलेले आहेत.
काय नाव आपलं? सर, नाव काय
इतर जिल्हा परिषदांचे पत्र झालेले आहेत.
माझं नाव श्रीकांत रुपे, मी Maharashtra राज्य शिक्षक परिषदेचा सामान्य कार्यकर्ता आहे.